धुळे जिल्ह्यात गोवंश जनावरांची क्रूर व अमानुष पद्धतीने वाहतूक करणाऱ्या शिरपूर शहरातील 4 जणांच्या एका टोळीवर पोलिसांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 55 अंतर्गत धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या आदेशाने जिल्ह्यातून 1 वर्षासाठी तडीपार करण्यात आले आहे. संशयित टोळी प्रमुख जाकीर हुसेन अब्दुल मजीद तेली वय 51, टोळी सदस्य बल्लू मजीद तेली वय 34, दोघे राहणार आदर्शनगर, इम्रान खान अय्यूब खान वय 35 राहणार कब्रस्तानजवळ, शाहरुख शरीफ तेली वय 24 राहणार लोहार गल्ली दत्त टॉकीजवळ शिरपूर यांचा तडीपार केलेला समावेश आहे. या टोळीने गोवंश जनावरांना निर्दयतेने वाहून त्यांना आखूड दोरीने कोंबून बांधल्यामुळे जनावरांच्या जीवास गंभीर धोका निर्माण झाला होता. तसेच ही वाहतूक पशुक्रूरता प्रतिबंधक कायद्याचे उल्लंघन करून वाहतूक करण्यात आली होती. या प्रकरणामध्ये या टोळीवर शिरपूर शहर, आझादनगर आणि नरडाणा पोलीस ठाण्यात विविध गुन्हे दाखल आहेत. सदर टोळीच्या कृत्यामुळे जनावरांचे प्राण व स्थानिक नागरिकांच्या मालमत्तेलाही धोका निर्माण झाल्यामुळे जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. या पार्श्वभूमीवर संबंधित टोळीला तात्काळ प्रतिबंध घालण्याच्या उद्देशाने पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी या आरोपींना धुळे जिल्ह्यातून 1 वर्षासाठी तडीपार करण्याचा आदेश दिला. यानुसार नरडाणा पोलिसांनी संबंधितांना अंमळनेर जिल्हा जळगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत सोडण्यात आले आहे.